बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील बामणी फाटा चिंचगव्हाण कारला रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी या रस्त्याची अवस्था झाली आहे. बामणी फाटा चिंचगव्हाण कारला केदारनाथ ते तामसा असा हा मधला मार्ग असून या मार्गाने दहा ते बारा गावांचा संपर्क येत असतो. बामणी फाटा हे बाजारपेठ असल्याने या परिसरातील गावातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात रहदारी असते. मात्र या रस्त्याची अवस्था रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी झाली आहे. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याची अवस्था अतिशय खराब झाली आहे. याकडे मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग, लोकप्रतिनिधीचे याकडे मात्र दुर्लक्ष होताना दिसत आहे. तिथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया काय म्हणाले.
महा चोवीस तास न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण आज आहोत हदगाव तालुक्यातील बामणी फाटा, केदारनाथ आणि तामसा या मधल्या महामार्गावर आहोत. तर आपण पाहू शकता की गेल्या दोन महिन्यापासून अंदाजे दीड ते दोन किलोमीटरचा रस्ता हा संपूर्णपणे खोदून ठेवलेला आहे. आपण पाहू शकता हा रस्ता दीड महिन्यापासून खोदून ठेवलेला आहे. या रस्त्यामुळे या परिसरातील नागरिकांना मात्र या रस्त्याचा संकटाशी सामना करावा लागत आहे. या रस्त्याहून साधारणतः दररोज परिसरातील खेड्यातील नागरिक ये जा करत असतात आणि तीर्थक्षेत्र केदारनाथला जाणारा हा रस्ता आहे. साधारणतः दररोज या रस्त्याने रहदारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं मात्र दुर्लक्ष होताना दिसत आहे. दीड ते दोन महिन्यापासून हा रस्ता संपूर्ण खोदून ठेवलेला आहे. या या रस्त्यावर कुठली दबाई सुद्धा नाही, या रस्त्यावर पाणी सुद्धा कोणी टाकायला तयार नाही. परिसरातील नागरिक दवाखान्याचे प्रश्न असतील, शाळेचे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न निर्माण झाले, मात्र याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. सध्या लगनसराईचे सुद्धा दिवस असल्याने अनेक गावातील नागरिक या रस्त्याहून ये जा करत असताना त्याचा अपघात होऊन सुद्धा एखादे माणसं होता. माझ्या पाठीमागे हा रस्ता संपूर्ण खोदून ठेवलेला आहे. असा त्रास याचा सहन करावा लागत आहे. एक ते दीड महिन्यापासून हा रस्ता खोदून ठेवलेला आहे. तर आपल्यासोबत काही बोलण्यासाठी नागरिक सुद्धा आहेत. दादा, करीत पाहत आहे दीड महिना झाला हे रस्त्याचं काम उखरून ठेवलेलं आहे, काय वाटते तुम्हाला?
आज आम्ही या ठिकाणी जात असताना इथं एक वेगळ्या प्रकारचे अपघात घडत आहेत आणि या रस्ता जे कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टदारांना आम्ही बरेच वेळा फोनवर फोनवरून किंवा निवेदन देऊनसुद्धा आम्ही विनंती केली की बा हा रस्ता जे आहे ते ताबडतोब लवकर बनव, पण त्यांनी हा रस्ता कुठेतरी कोणाच्या तरी घशात जाऊन हा रस्ता न बनवण्याचं कारस्थान या ठेकेदाराकडून होत आहे. त्यासाठी मी अशी एक मा तुमच्या माध्यमातून विनंती करतो का येणाऱ्या काळामध्ये इथं अपघात घडून कोणीही मृत्युमुखी न पडता त्याच्या अगोदर रस्ता बनवावा अशी मी सर त्या तुमच्यामार्फत त्या ठेकेदाराला विनंती करतो.
असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत की संध्याकाळच्या टाइमला सुद्धा दवाखान्याचे असतील, यावर कसा तुम्ही सामना करता?
यावेळेस ज- दवाखान्याचा टाईम असते त्यावेळेस एक जीव मुठीत घेऊन आपल्याला या रस्त्याने प्रवास करावा लागत असतो. हे एक आदिवासी बहुल भाग आहे. या आदिवासी बहुल भागामध्ये आज आपण या ठिकाणी जात असताना कुठली डिलिव्हरीची अडचण येत असते. प्रत्येक वेळेस या हे जे असता रस्ता जे आहे हे आपल्याला मेन रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी अवस्था असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या रस्त्यामुळे अनेक जणांचे जीवसुद्धा जाण्याची शक्यता आहे.
साधारणतः किती दिवस झाले हा रस्ता उखडून ठेवलेला आहे?
जवळपास एक एक महिन्याच्या वर व्हायला हा रस्ता उकरून ठेवलेला आहे.
तर आपण पाहू शकता साधारणतः एक ते दीड महिना झाला हा रस्ता उखडून ठेवलेला आहे. याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचं सुद्धा मात्र या रस्त्याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. कॅमेरामन तुषार कांबळेसह मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज, हदगाव, नांदेड.